वाघान मला तुम्हाला सांगतो, काल दिवसभर कोंडून ठेवले. त्याला कळायला पाहिजे, पैसा कधी पण मिळू शकतो, पण माणूस मिळू शकतो का? हां, मी काय त्याचं पैसे बुडवतोय, टप्प्याटप्प्याने देतोय. आता बायकोला नेकलेस केला, त्यामुळे माझी जरा घळघळ आहे. त्याला म्हटलं महिनाभर थांब जरा, सगळं ओके करतो, नसेल तर मला हिरीचं ओके करून दी, नाव करून दी, गट फोडून दी, तुला मी माझ्या नावावर कर्ज काढतो आणि तुला देतो म्हणलं. तरी बी गडी ऐकायला तयार नाही. नुसता पैसा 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 करतो. त्याचं धोरण आहे की पैसा पैसा करायचा आणि बाबाच्या नावाची जी सगळी जमीन आहे ती नावावर करून घ्यायचं, त्याचं सपान असेल. पण या असलं काय उद्योग चालणार नाहीत निलेशराव. चांगलं सांगतोय, चांगलंच ऐकायचं. तू मला काल कोंडलं, बाहेरनं कुलपं लावतोय. मला आज अशक्तपणा आलाय, मला आज दवाखान्यात जावं लागतंय, एक दोन इंजेक्शन घ्यावं लागतंय. माझं सगळं टोकुरं डोकं नुसतं दुखायला लागलंय. काय करायचं? प्रत्येक वेळी तीच आहे. बोंब काय कमी होते का नाही? त्याला कळायला पाहिजे. त्याला काय कळणार आहे हो? निलेशराव, तू स्वार्थी झालाय, तो इतका स्वार्थी झालाय, बोलायचं काम नाही. जरा भावाला सवलत द्यायची असते. आपला भाव गरीब आहे, तुझ्या इतका श्रीमंत नाही. तो पैशान श्रीमंत असेल, पण मी मनानं गरीब आहे. माझं मन ह्यानं कमजोर केलं, मला काय सुचना झाले. आज मला दवाखान्यात जावं लागतं. काल मला दिवसभर पाणी प्यायला मिळालं नाही, त्यामुळे शरीरात अशक्तपणा आलाय. त्याचा विश्वास नाही, भरोसा नाही. तो तो इतका हटी नव्हता.
मी तोरला असून मला धपकं देतोय, त्याला लाज वाटायला पाहिजे. तो पूर्णपणे बायकोचा ऐकतोय आणि बायकोचा बैल झालाय. पण कसं असतं, एक दिवस खऱ्याला बी न्याय असतो. ती काय सारखा म्हणतोय माझंच पैसे गेलेत, मग मी काय चिचूक ओतलं का? मी आजपासून कमवलेलं कुठे गेलं? मी कमवलेलं तुलाच देत जातोय की. आणि म्हणतो सगळं माझं आहे. अरे तुझं नाव असलं तर कमवता वर्ग सगळेच नामे होतो, ही तू विसरलास. तू तुझा मोठेपणा सांगू नको, कळलं का निलेशराव? तू पहिलपासनं मला फसवण्याचा प्रयत्न केला, पण मी फसणार नाही. मी फसणाऱ्यातला माणूस नाहीच, कळलं का? तीन तीनदा मला बोलायला लावू नको. माझं जर डोकं एकदा सटकलं तर मग काय नाही. मी आता निलेशराव सगळं उतारं काढले, सगळं आधार कार्ड म्हणणं, पॅन कार्ड सगळ्यांचे झेरॉक्स काढले आणि मी आता वाटणीचा दावा दाखल करणार आहे. कळलं का नीलो? तुला पैसे द्यायची काही गरजच नाही. माझा ऑलरेडी सात बारा आहे, सात बारा आहे, आठ आहे, सगळं माझ्याकडे आहे. आता मला तुझ्या बरोबरीनं भाव हिस्सा पाहिजे. घर निम निम, शेत जमीन निमी निमी. त्यामुळे आता तुला पैसे देण्याचा प्रश्न येत नाही. मी आता सगळी कागदपत्र घेऊन आता मी दावा दाखल करणार आहे जमीन वाटणीचा. स जमीन वाटणी समसमान झालीच पाहिजे. अरे तुला इकडं पैसे दिवस तर तकडं पैसे खर्च करायचे, पण तू मला जेवढा त्रास दिलाय तेवढा मी आता वसूल करणार आहे.
कारण का तुझ्यावर माझा विश्वास नाही. तू मला प्रत्येक वेळी फसवत आलाय आणि मला दुय्यम प्रकारची वागणूक दिली, कळलं का? म्हणून मी आता मागं हटणार नाही, मी आता मागं हटणार नाही. लढाई जिंकणार म्हणजे जिंकणार. मागून तू मला देत नव्हता, आता मी हिसकावून घेणार आहे, हिसकावून. कळलं का निलेशराव? लगा असा म्हणला का दिवाळी तोंडावर आली, दिवाळीचा बाजार करावा लागतोय तुला. असू दे, माझं दिवाळी झाली पैसे दे, तुझं सगळं ओके करून घे. गडी गोड बोली आहे हो, गोड बोलून नुसता फसवतो. पण मी आता फसणार नाही. मी आता कसा फसेल? तू मला आतापर्यंत जेवढा त्रास दिलाय तेवढा मी वसूल करणार आहे. कळलं का? तुला काय वाटायचं सगळं मीच बघणार आहे का? पण नाही नाही, ते मी पाहू देणार नाही म्हणजे नाही. कारण आय वारल्यापासनं तू एकत्र असताना माझंच गबाळ दाबलं आणि आता मला उलट तूच पैसे जादा मागतोय सगळं रुपयाला रुपये. माझं कमवलेलं, मी पैसे दिलेलं याचा हिशोब दाखव. प्रत्येक वेळी तू तुझी बाजू मांडत आलाय, माझी बाजू कुठं आहे? निलेशराव, वेड्यात काढू नको मला, वेड्यात काढू नको. तुझी बाजू मांडतो आणि माझी बाजू कुठे गेली? का माझी बाजू उकरंड्यात टाकली, केरात टाकली? सगळं तुझंच खरं, माझं काहीच खरं नाही. मी आपला गप असतो, कुठं भांड्याला भांडं लावा म्हणून, आणि तू लागा खोदून भांडणं काढतो तू. मी कधीच खोदून भांडणं काढत नाही, मी मागचं गेलेलं सगळं विसरून जातो.
पण तू मला नेहमीच त्रास देत आलाय, त्यामुळं मी तुला धडा शिकवणारच. मी गप बसतोय याचा फायदा उलटू नको. आता जेवढा तो फायदा खाल्लाय ना तेवढा मी वसूल करणार आहे, वसूल.